इकडे लक्ष द्या. खाली बस, ठेव तुझा पंखा खाली.
असं धरायचं आणि एक दोन
आराध्या तिला मांडी घालायचा. असा ठेवा, नुसतं असं करा, गपचूप असं असं. कळलं का? अंगणवाडी केंद्र पाचर्णेवस्ती करडे. मुलांचा अभ्यास झालेला आहे, खेळ झालेले आहेत. आता आपण एक घडी काम घेणार आहे त्यांचं. हा एक आपण कागद घेतलेला आहे. काय रे हे? कागद. आता ह्या कागदाच्या एकदा अशा वरून घडी घालायची बर का. लक्ष द्या इकडे सगळ्यांनी, सगळ्यांनी घालायच्या. नंतर पुन्हा तो कागद असा उलटा ठेवायचा, परत इकडनं एक घडी घालायची. असं उलटी सुलटी करा तुम्ही पण. चला फास्ट मध्ये एक उलटी घडी घाला, एक सुलटी घडी घाला. चला लवकर. काय बनवायचं आहे आपल्याला याच? पंखा. पंख्याचा आपण उपयोग काय करतो रे? हा, ह्या अशा घड्या घातल्या की बरोबर त्याच्या मध्यभागी असा दुमडा बरं. चला लवकर. हा, झाला का रे? हे असे पाते करा. काय झालं?
पंखा.
सांग, आमचा पंखा आवडला.